शुभविवाह या मालिकेच्या 1 ऑक्टोबरच्या भागामध्ये भूमी आता सकाळी सकाळी पहाटे लवकरच देवाला दिवा लावण्यासाठी खाली आलेली असते. देवी आईची स्थापना झाल्यामुळे लवकरात लवकर आता इकडे पहाटे उठून दिवा लावण्यासाठी ज्या वेळेला अंघोळ वगैरे करून केस देऊन भूमी आता खाली येते, लगेचच आता इकडे रागिणी कॉल करून आपल्या माणसाला कळते ती खाली आलेली आहे, ताबडतोब तसंच तिला किडनॅप करा आणि ज्याप्रमाणे आपला प्लॅन ठरलेला आहे ना त्याच प्लॅनप्रमाणे पुढचं काम करायचं. आता भूमी गुड बाय, तू पुन्हा या घराला कधीही पाहू शकणार नाहीयेस, घे या घरामध्ये तुझे शेवटचे क्षण जे आहेत ना ते जगून घे, आता तुझा खेळ खलास. आणि ती आपल्या माणसाला बरोबर गोष्टी पोहोचवत असते, बातम्या देत असते. आणि त्यानंतर मग आता रागिणीचा माणूस भूमीच्या दिशेने तिला आता किडनॅप करण्यासाठी येतो. भूमी खाली येते, दिवा लावते, अगरबत्ती लावते, देवाची पूजा करत असताना तिला कसला तरी आवाज येतो म्हणून इकडे तिकडे पाहायला लागते. त्याच वेळेला तो किडनॅपर तिकडे आलेला असतो. तो भूमीच्या तोंडावरती आता इकडे तिला बेशुद्ध करणारा स्प्रे मारतो आणि ज्या वेळेला तिला बेशुद्ध करणारा स्प्रे मारतो त्यावेळेला भूमी मात्र आता विरोध करण्याचा प्रयत्न करत असते, पण त्या स्प्रेमुळे भूमी आता बेशुद्ध झालेली असते. भूमी बेशुद्ध झाल्यावरती मग आता रागिणी त्याला कॉल करून सांगते ताबडतोब तिला उचलायचंय आणि जसा प्लॅन ठरलाय तसं करायचं आहे. रागिणी आणि वरुण हे सगळं पाहत असते. मग प्लॅननुसार आता इकडे त्याने एक ड्रम आणलेला असतो, त्या ड्रममध्ये तो आता भूमीला टाकतो. त्या ड्रममध्ये भूमीला टाकल्यावरती त्यांनी आता एका टोकरीमध्ये फुलं सुद्धा आणलेली असतात आणि मग भूमीच्या वरती ती फुलं टाकतो, जेणेकरून जर का कुणीही म्हणजे ड्रम पाहिला तर आता त्या ड्रममध्ये फुलं घेऊन चाललोय हे लक्षात येईल आणि त्यानंतर मग आता आपल्याला कोणी आपल्याला कोणाला संशय येणार नाही, असं आता हा सगळा प्लॅनिंग असतो. बरं, हे सगळं झाल्यावरती मग आता इकडे ज्या विचार करायला लागते ती म्हणजे रागिणी झालं, आता सगळं काम संपलेलं आहे, या भूमीला कुणीही वाचवायला येऊ शकणार नाही असं म्हणत आता या भूमीला कोणीही वाचवू शकणार नाही असं म्हणत रागिणी खूपच खुश झालेली असते. माझ्यावरती कुरघोड्या करतेस का, माझ्यावरती आता इकडे आरोप करण्याचा प्रयत्न करतेस का, तुला आता नाही धडा शिकवला ना तर नाव नाही सांगणार रागिणी असं म्हणत रागिणी भलतीच खुश झालेली असते आणि ती सांगत असते विजयादशमीला माझा काटा काढण्याचं ठरवलं होतंस ना, पण तू माझा काटा काढू शकत नाहीयेस, काही झालं ना तरी सुद्धा आता विजयादशमीला तू जिवंत असणार नाहीयेस आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये आता काही झालं तरी सुद्धा तू माझा काहीच काटा काढू शकणार नाहीस. इकडे आता तो ट्रक घेऊन माणूस आता जिथे रागिणीने सांगितलेलं असतं तिकडे चाललेला असतो. रागिणीने सांगितलेलं असतं एक काम करायचं, आता कोणत्या तरी खोल दरीच्या इकडे निघून जा, जेव्हा खोल दरीच्या इकडे निघून जाशील त्यावेळेला आता इकडे कुठेतरी आजूबाजूला सुनसान ठिकाण बघ आणि त्या सुनसान ठिकाणी या भूमीचा कार्यक्रम करून टाक, या भूमीला ड्रम सकट खाली टाक, म्हणजे ना ती कुणाला भेटायला नको, काही नको आणि काहीच नको, तिच्यापर्यंत कुणीही पोचायला नको आणि आपल्यापर्यंत सुद्धा आता कोणी पोचायला नको, कारण ज्या वेळेला सकाळी घरातले सगळी माणसं उठतील तोपर्यंत आता भूमी बऱ्याच लांब गेलेली असेल, तो ड्रम आता तोपर्यंत खाली दरीत खोल कोसळला पाहिजे आणि त्यामुळे मग आता घरचे शोधेपर्यंत भूमीचा मृत्यू झालेला पाहिजे असं म्हणत रागिणीचा हा घाणेरडा प्लॅन असतो. आणि तो प्लॅन करण्यासाठी तिचा आता माणूस तो ट्रक घेऊन जितक्या आडमार्गाने जिथे कुठे जाण्याचा प्रयत्न करता येईल आणि जिथून ड्रम टाकण्याचा प्रयत्न करता येईल ती जागा शोधत फिरत असताना अचानकपणे एका ठिकाणी गायकवाड इन्स्पेक्टर आणि बाकी सगळ्यांचा तिकडे नाकाबंदी चालू असते आणि त्या नाकाबंदीच्या इथे तो नेमका अडकतो. नाकाबंदीच्या इथे अडकल्यावरती आता इकडे सगळ्या गाड्यांची तपासणी चालू असते. ज्या वेळेला सगळ्या गाड्यांची तपासणी चालू असते त्यावेळेला आता तो गडबडतो. जर का पोलीस इकडे शिरले आणि पोलिसांनी हा ड्रम पाहिला तर आपलं काही खरं नाहीये आणि आता इकडून पळून गेलो तर पोलिसांना संशय येईल आणि पोलीस आपला पाठलाग करायला लागतील. काय करायचं त्याला काही कळत नसतं. इकडे आड तिकडे विहीर असं आता हे चालू असतं. तो आपल्या बाजूच्या माणसाकडे बघतो, काय करायचं. यावरती तो सांगायला लागतो आपल्याला पळण्याशिवाय पर्याय नाहीये, पण हे लोक पळून जाणार. तितक्यात हवालदार तिकडे येतात. काय रे, कुठे चाललात, काय आहे तुमच्या टेम्पोमध्ये? यावरती तो म्हणतो काही नाही अहो नवरात्र चालू आहे ना म्हणून डायरेक्ट फुलांची ऑर्डर द्यायची घाई घ्यायची. साहेब जाऊ दे ना, अहो तिकडे देवीचं कार्य आहे आणि त्यासाठी फुलांची ऑर्डर महत्वाची आहे असं म्हटल्यावरती मग आता हवालदार म्हणतात असं कसं, आम्हाला चेक करू द्या. आणि मग हवालदार त्या टेम्पोमध्ये चढतात आणि टेम्पोमध्ये चढून आता पुन्हा एकदा चेक करण्याचा प्रयत्न करतात. ज्या वेळेला ते टेम्पोमध्ये चढतात इकडे हवालदार आणि हवालदार सगळं उचका उचक करत असताना इकडे तो ड्रायव्हर आणि त्याचा तो मित्र या दोघांची हवा एकदम टाईट होते. आत्ता जर का हवालदारांनी हे सगळं पाहिलं तर आपलं काही खरं नाहीये असं ते म्हणायला लागतात. पण त्याच वेळेला आपल्याला एक लगेच वेगळा सीन दाखवला जातो, ते म्हणजे आकाशचा. पहाटे ज्या वेळेला भूमी निघून गेलेली असते तेव्हा आकाश गाढ झोपलेला असतो, पण थोड्या वेळाने त्याला आता जाग येते ती घाणेरड्या स्वप्नाने. घाणेरडं स्वप्न ज्या वेळेला त्याला आता पडतं त्यावेळेला मग आता आकाश उठतो आणि भूमी भूमी कुठे आहेस? पण भूमीचा फोन त्याला आपल्या बाजूलाच दिसतो. म्हणजे भूमी कुठे बाहेर तर गेलेली नाहीये, पण मला का असं घाणेरडं स्वप्न पडलं? आणि ज्या ज्या वेळेला मला असं घाणेरडं स्वप्न पडलं त्या त्या वेळेला भूमीच्या वरती काही ना काहीतरी संकट आलेलं आहे. काय असेल हे संकट, आता काय घडलं असेल असं म्हणत तो आता विचार करत लगेचच खाली येतो आणि त्यावेळेला मानसी सुद्धा भूमीला शोधत शोधत तिकडून आता वरती येत असते. त्यावरती आकाश म्हणतो मानसी अगं भूमी खाली आहे ना, किचनमध्ये काम करते ना? यावरती मानसी म्हणते नाही भाऊजी, अहो तिचा फोन लागत नाहीये, म्हणजे ती फोन उचलत नाहीये, खाली आलेली नाहीये, इतका उशीरपर्यंत ती झोपत नाहीये, म्हणून मीच वरती बघायला तिला आले होते, कुठे गेली असेल भूमी? असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे आकाश सांगायला लागतो अगं मला पण चिंता वाटायला लागलेली आहे, कारण ना मला आता नको ते घाणेरडं स्वप्न पडलेलं आहे. मला स्वप्न पडलं आणि या स्वप्नामुळे मला आता भूमीची खूप चिंता वाटत आहे. त्यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते भाऊजी मला काय वाटतं माहिती आहे का, म्हणजे तुम्ही इतकी चिंता का करताय, ती कुठेतरी गेली असेल बाहेर. यावरती आकाश म्हणतो नाही, ज्या ज्या वेळेला असं घाणेरडं स्वप्न आता मला पडतं ना त्या त्या वेळेला काहीतरी चुकीचं घडतं, ही गोष्ट मला माहिती आहे आणि म्हणून म्हणून आता मी हे सगळं बोलतोय. यावरती ती म्हणते नाही, काहीतरी आपल्याला करायला पाहिजे असं म्हणत मग आता भूमी कुठे गेली असेल या सगळ्याचा शोध सगळीकडे चालू होतो आणि या सगळ्याचा शोध आता चालू होत असताना मग तोपर्यंत इकडे आता दोघं जण खाली येतात. तोपर्यंत तिकडे खाली अभिजित आणि पौर्णिमा हे गप्पा मारत बसलेले असताना मग आता आकाश म्हणतो भूमीला कोणी पाहिलंय का? मग अथर्व रागिणी हे सुद्धा खाली येतात आणि ज्या वेळेला अथर्व रागिणी हे खाली येतात त्यावेळेला मग आता काय झालं असं ते विचारायला लागते. त्यावरती आता इकडे आकाश सांगायला लागतो भूमी गायब झालेली आहे, कुठे गेले काय गेले मला खरंच काही माहित नाहीये. यावरती मग आता लगेचच इकडे रागिणी सांगते अरे तू इतका पॅनिक का होतोयस, इतकं पॅनिक व्हायचं काही कारण आहे का, तू मला सांग बरं. म्हणजे आता अरे आता नवरात्र चालू आहे ना, मग नवरात्र चालू असताना जर का भूमी आता कोणत्या मंदिरात वगैरे पण जाऊ शकते ना असं म्हटल्यावरती मग आता लगेचच आकाश सांगायला लागतो नाही, म्हणजे मला एक ती कधीही ज्या वेळेला जाते ना मंदिरात किंवा पूजा करण्यासाठी तेव्हा ती जोडीने माझ्यासोबत जाते, एकटी ती जाणारच नाही. तिला नेहमी आग्रह असतो की आपण जोडीने जाऊया आणि मला न सांगता तर ती कधीच जाणार नाही असं म्हटल्यावर ती मला खूप चिंता वाटते, काहीतरी गडबड असेल. आता रागिणी विचार करते आता ह्यांना समजले तर समजू दे, तोपर्यंत हे काम झालेलं असणार आहे. इकडे आता आकाश म्हणतो काय खरंच काही कळत नाहीये की भूमीला कसं शोधायचं. त्याच वेळेला रागिणीला त्या माणसाचा कॉल येतो आणि रागिणी खुश होते, चला आता गुड न्यूज घ्यायची वेळ झालेली आहे, लवकर बोल लवकर बोल, त्या भूमीचं काम तमाम झालं, माझे कान आसुसलेले आहेत, त्या भूमीचं काम तमाम झालं हे ऐकायला. यावरती मग तो माणूस सांगायला लागतो नाही मॅडम लफडा झालाय. यावरती ती म्हणते काय आता हा लफडा कसला झालाय, तुम्हाला एक काम धड करता येत नाहीये का? यावरती आता इकडे तो सांगायला लागतो मॅडम अहो खरं सांगायचं तर आता त्यांना घेऊन आम्ही बरोबर सुनसान ठिकाणी खाईच्या इकडे निघालो होतो, पण आपलं नशीब आणि घाणेरड्या भूमीचं बलवत्तर की तिकडे पोलिसांची नाकाबंदी होती. रागिणी म्हणते झालं, तुला एक चांगलं काम सांगितलं तर ते पण नीट पूर्ण करता नाही आलं. यावरती तो माणूस म्हणतो मला काय माहिती होती की त्या साईडला नाकाबंदी चालू असेल. आणि ज्या वेळेला आता इकडे नाकाबंदी चालू होती हवालदार आमच्या इकडे शिरला, हवालदार वरती टेम्पोमध्ये शिरला आणि त्यानंतर तो आता फुलं सगळी उचकायला लागला. आता नक्की मगाशी काय झालं होतं हे आपल्याला दाखवलं जातं. आणि ज्या वेळेला हवालदार हे सगळं करत होता त्याच वेळेला एक माणूस गाडी घेऊन तिकडून पळून गेला. म्हणजे आता गाडी घेऊन त्यांनी तपासणी करण्यासाठी नकार दिला आणि तो तिकडून निघून गेला आणि म्हणून म्हणून सगळाच एक आरडाओरडा झाला. आणि त्याच वेळेला आम्ही दोघं म्हणजे आम्ही आता पाहिलं की हवालदार खाली उतरलाय, हवालदार खाली उतरलाय त्यावेळेला आता इकडे आम्ही तिकडून निघून गेलो आणि पटकन आमची टेम्पो वळवला आणि कसं बसं पुन्हा गोडाऊनला आलोय, म्हणून तो ड्रम घेऊन मी आता गोडाऊनला आलोय. यावरती ती म्हणते बघ मला काही माहित नाहीये, पण आता म्हणजे या सगळ्यामध्ये आता तू एक काम करायचं आहेस, तिला काहीही झालं तरी सुद्धा आता इकडे मारून टाकायचं आहे आणि लवकरात लवकर आनंदाची बातमी आता तू मला दे असं म्हणत ती आता काहीही कर पण तिला मारून टाक हे आता कन्फर्मपणे सांगायला लागते. इकडे तोपर्यंत फुलांच्या ड्रममध्ये भूमी असते, तिला शुद्ध आलेली असते आणि ती हा सगळा प्रकार ऐकत असते. मग ज्या वेळेला तो आता माणूस भूमीला मारण्यासाठी पुढे येतो त्यावेळेला स्वतःच भूमी उठून उभी राहते आणि त्याच्यावरती ओरडते, काय चाललंय काय तुझं, तू आता मला इकडे का आणलेलं आहेस, मला मुळातच या सगळ्यामध्ये ही गोष्ट कळत नाहीये, तू रागिणीचा माणूस आहेस ना असं म्हटल्यावरती तो माणूस ततपप करायला लागतो. त्यावरती भूमी म्हणते, तू ततपप ज्या अर्थी करतोयस ना त्या अर्थी तू रागिणीचाच माणूस आहेस असं म्हणत भूमी त्याच्या अंगावरती तुटून पडते. ज्या वेळेला भूमी त्याच्या अंगावरती तुटून पडते त्यावेळेला आता इकडे तो माणूस सांगायला लागतो, हे बघा मॅडम. यावरती भूमी म्हणते, तू गप्प बस, तू मला रागिणीच्या सांगण्यावरून किडनॅप केलेलं आहेस ना असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सांगायला लागते, ती लगेचच बोलायला लागते की बोल, तू मला रागिणीच्या सांगण्यावरून किडनॅप केलेस ना. यावरती तो म्हणतो, कोण रागिणी, काय रागिणी, मी रागिणीला बिलकुल ओळखत नाहीये असं आता तो म्हणायला लागतो. यावरती भूमी म्हणते, कारण रागिणी शिवाय मला कुणीही किडनॅप करायला तुला सांगूच शकत नाही. तो माणूस विचार करतो, नाही नाही, हिच्यासोबत बोलण्यामध्ये जर का आता वेळ घालवला तर मात्र आता खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि मला या सगळ्यामध्ये ही बाई चांगलीच अडकवू शकते. म्हणून आता तो भूमीला मारण्यासाठी तिचा आता गळा आवळायला निघतो आणि या सगळ्यामध्ये आता भूमी आपला बचाव करण्याचा प्रयत्न करत असते, पण तो माणूस काही ऐकत नाही आणि तो माणूस आता इकडे भूमीच्या अंगावरती अटॅक करायला लागतो. मग आता भूमी आपलं वाचवण्यासाठी इकडून तिकडून धावत असताना तो तिला ढकलतो आणि तिचं डोकं आता एका दारावरती आपटतो. ज्या वेळेला डोकं दारावरती आपटलं जातं आणि त्याच वेळेला भूमीची शुद्ध हरपते. भूमीची शुद्ध हरपल्यावरती मग आता भूमी इकडे बेशुद्ध पडते आणि हेच आता तो विचार करायला लागतो, काय करू, याला आता मारू हिला आधी की काय करू. तोचपर्यंत बलदेवला कॉल येतो त्याच्या मित्राचा आणि त्याचा मित्र सांगायला लागतो, अरे सकाळी 4:30-5 वाजता मी तुमच्या त्या बंगल्याच्या बाहेर आलो होतो, म्हणजे ना तुझ्या आईसाठी काही कॅश हवी होती, तीच कॅश घेण्यासाठी आलो होतो. यावरती आता इकडे बलदेव विचार करायला लागतो, काय आई ठीक आहे ना, आईला काही झालं नाही ना? यावरती तो म्हणतो, नाही नाही, आईला काही झालेलं नाहीये, पण पैसे हवे होते ना सबमिट करायला. यावरती तो म्हणतो, किती वाजता आला होतास तू? यावरती आता मित्र सांगायला लागतो, 4:30-5 वाजता. मग बलदेव विचार करतो, हीच ती वेळ होती ज्या वेळेला आता भूमिताई, बहुतेक भूमिताईला कोणीतरी किडनॅप केलेलं आहे, पण आता काही झालं तरी सुद्धा आता इकडे म्हणजे भूमिताईच्या बद्दल ह्याला काय माहिती आहे का विचारूया. आणि तो म्हणतो, काय रे 4:30-5 वाजता तू ज्या वेळेला आलास त्या वेळेला काही घडलं होतं का, बाहेर काही चालू होतं का, कोण काय आलं होतं का? यावरती तो म्हणतो, नाही रे, तसं काही फारसं मला आठवत नाही, पण अचानक क्लिक झाल्यावरती तो सांगतो, हो हो, एक ना एक ट्रक होता, लाल कलरचा ट्रक, त्याच्यावरती काय पांढरी डिझाईन अशा टाईपचा एक ट्रक होता. पण आणि त्याच्यामध्ये ना काही ड्रम होता, ड्रम मला नाही आठवत काय त्या ड्रममध्ये काय होतं ते, पण या सगळ्यामध्ये तो ड्रम तिकडे होता आणि ड्रम होता, पण त्यामध्ये आता इकडे काय होतं माहीत नाहीये. त्यावरती बलदेव विचार करतो, नक्कीच या ड्रममध्ये टाकून आता भूमीला किडनॅप केलं असणार आहे. आणि तो म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी तुला पैसे पाठवतो, आईचे उपचार थांबले नाही पाहिजेत, आईवरती उपचार सुरू कर, मी आत्ता ठेवतो, नंतर तुला कॉल करतो. घाई गडबडीत बलदेव फोन ठेवतो आणि तो आता आकाशची वाट पाहायला लागतो. आकाश आणि अथर्व भूमीला शोधून पोलीस कंप्लेंट करून ज्या वेळेला परत याला निघालेले असतात, बलदेव तिकडे येतो आणि तो सांगायला लागतो, भूमीच्या बद्दल मला एक लीड सापडले. त्यावरती आकाश म्हणतो, तुला कशी काय लीड सापडली? त्यावरती बलदेव म्हणतो, ते महत्वाचं नाहीये, मला बाजूचा वॉचमन आहे ना त्यांनी एक गोष्ट सांगितली. म्हणजे बलदेव खोटंच बोलतो. बलदेव सांगायला लागतो, वॉचमननी सांगितलेलं आहे की सकाळी 4:30-5 वाजता इकडून एक ट्रक गेला, ट्रकमध्ये ड्रम टाकून गेलेला आहे, कदाचित भूमीला तिकडेच नेलेला असेल. आकाश म्हणतो, काय? यावरती मग आता तो सांगतो, हो, काही झालं तरी सुद्धा आपल्याला आपल्याला या सगळ्यामध्ये आता भूमिताईला सोडवायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता आकाश म्हणतो, ठीक आहे, मी बघतो काय करायचं ते, ही पोलिसांपर्यंत हिंट पोहोचवणं गरजेचं आहे. इकडे तोपर्यंत रागिणीने भूमीला जरी संपवायला सांगितलेलं असलं तरी तो माणूस विचार करतो की पोलिसांची नाकाबंदी अजूनही आहे, जर का पोलिसांची ही नाकाबंदी अशीच आहे तर या सगळ्यामध्ये हिला आता मी मारलं आणि बाहेर नेणं शक्य नाही झालं तर मात्र मी इथल्या इथे अडकेन. त्यामुळे जोपर्यंत नाकाबंदी उठत नाहीये तोपर्यंत हिला जिवंत मी ठेवतो. हिला जिवंत ठेवून मग आता तोपर्यंत मी हिला म्हणजे सध्या तरी जिवंत ठेवतो, जेव्हा एकदा नाकाबंदी उठेल त्याच वेळेला मग आता मी बघेन की काय करायचं ते. असं म्हटल्यावरती मग आता हे सगळं चालू असताना ठरतं त्या माणसाचं की काही झालं तरी सुद्धा आत्ता भूमीला मारायचं नाही असा विचार करत मग तो तिकडून भूमीला तसाच जिवंत ठेवतो. आणि त्यानंतर मग आता रागिणीचा फोनवरती फोन येत असतो की काय केलंस काय नाही केलंस. तोपर्यंत आता इकडे लोकेशन ट्रेस करत करत आकाश, अथर्व आणि आता अभिजित हे निघालेले आहेत. आकाश, अथर्व आणि अभिजित ज्या वेळेला निघालेले आहेत त्याच वेळेला आता इकडे तिथे जाऊन ते पोहोचलेले आहेत. ट्रक त्याने ओळखलेला आहे. ट्रक ओळखल्यावरती मग मात्र आता इकडे त्या ट्रकच्या दिशेने सगळेजण निघालेले आहेत. आणि त्याच वेळेला भूमी भूमी असं म्हणत आकाश बरोबर त्या ठिकाणी पोहोचलाय, पण भूमी नाही तर तो दुसराच व्यक्ती तिकडे दिसलेला आहे. आता तो दुसरा व्यक्ती आकाशवरती हल्ला करत आहे आणि आकाशवरती हल्ला करत असताना आकाश म्हणतो, भूमी कुठे गेली असेल असं म्हणत असताना लपलेली भूमी आता आकाशला दिसणार का आणि आकाश तिला सोडवणार का हे येणाऱ्या भागातच कळणार. पण तोपर्यंत आता आकाशच्या समोर भूमी येते, पण ती बेशुद्ध अवस्थेमध्ये.